नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला तुमचे जे काही डाळी आहे, तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ जे आहे ते कशा टिकून वर्षभर राहतील अशा पद्धतीची तुम्हाला सोपे उपाय सांगणार आहे. याच्यात तुम्हाला काही जास्ती कष्ट नाही आहेत. चला तर सुरू करूया. हे बघा, हे 3 मी कंटेनर घेतलेले आहेत. तुमच्याकडं जर काही लोणच्याची वगैरे बरण्या जे असतील तर ह्या अशा उभट साईडच्या घ्यायच्या आहेत. तर आता आपण ह्यांना धुवून घेतलेलं आहे. तर आता आपण यांना स्वच्छ कोरडं पण केलेलं आहे. तरी आता आपण एकदा त्यांना पुसून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता हे असे उभट व्यवस्थित हे आता आपण पुसून घेत आहोत. पूर्ण कोरडे अशा बरण्या घ्यायच्या आहेत. आता हे पुसून आपण कोरड्या करून ठेवलेल्या आहेत तशा, पण तरीसुद्धा थोडी ओलबील असेल तर कॉटनच्या कपडे व्यवस्थित पुसून घ्यायची. झाकणसुद्धा एकदम व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं. हे बघा, एकदम कोरडे असे झाकणसुद्धा कोरडे झालेले आहेत. तर आता आपण ज्या काही डाळी आहेत आपल्या घरातल्या, काय असतं खूप धान्य असलं तर मग ते वापरत नसेल तर आपण त्याला बाहेर जर ठेवलं तर ते काय होतं, कीड लागते, जाळी लागते, आळ्या होतात. त्याच्यामुळे ते धान्य वर्षानुवर्ष टिकवून ठेवण्याची एक सोपी आयडिया तुम्हाला सांगते. आता हे ज्या बरण्यांमध्ये आपण कसं ताट वाटी वगैरे घेऊन भरतो तेव्हा ते सांडतं बाहेर आजूबाजूने, तर ते सांडू नये त्याच्यासाठी एक सोपी आयडिया. हे बघा, ही कॅरी बॅग आहे, दिसते ही प्लॅस्टिकची कॅरी बॅग. आता ही फोल्ड करायची अशी आणि त्याच्यात न सांडता कसं भरायचं ते सांगते. हे बघा, त्यानंतर कात्रीच्या साहाय्याने तळाची साईड थोडी अशी कट करायची. आता ही कट झाली, तुम्ही पाहू शकता. हे बघा, कट झाली. तर आता काय करायचं, ही कॅरी बॅग जी आहे हिचं तोंड असं हे असं धरून ठेवायचं आणि ह्या प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये असं ठेवायचं. आणि मग ही कॅरी बॅग जी आहे ती अशी अशा पद्धतीने वरचं तोंड हे ना प्लॅस्टिकचं असं ओपन करायचं. ओपन केलं त्याच्यानंतर आता आपल्याला ह्याच्यात डाळ भरायची. तर तुम्ही पाहू शकता हे बघा, आता ही कॅरीबॅग आपण व्यवस्थित अशी काढून घेणार आहोत. तर हे बघा, भरली आपली 5 मिनिटात डाळ आणि मग ही आपण पॅक करायची. नंतर ही बाजूला करून देऊ. त्यानंतर आपली दुसरी डाळ, तिलासुद्धा कॅरीबॅगचं तोंड असं धरायचं, असं ठेवायची, असं फोल्ड करायचं. तर हे बघा, तिसरी डाळ आहे, ही पण डाळ अशाच पद्धतीने भरायची. अशीच कॅरीबॅग मोठ्या साईडची बाजू फोल्ड करायची, छोटी बाजू आत ठेवायची. ते बघा, हे बघा, तुम्ही पाहू शकता. तर ह्याची पण कॅरीबॅग आपण अशीच बाजूला करणार आहोत. तर बघा, आपली डाळ कुठंही सांडत नाही. अशा पद्धतीने ही हरभऱ्याची डाळ आहे, त्याच्यानंतर ही मुगाची डाळ आहे, त्याच्यानंतर ही मसुराची डाळ आहे. आता ह्या तिन्ही आपल्या डाळी भरून ठेवल्यात, बरोबर. आता ह्या टिकवण्यासाठी तुम्हाला सोपा उपाय सांगते.
काहीच तुम्हाला पावडरी बिवडरी लावायची गरज नाही, वाळवायची गरज नाही. डायरेक्ट दुकानातून आले की अशा पद्धतीचे तुम्ही कायम कंटेनर 5 ते 6 ह्याचे ऑनलाईनही मागू शकता किंवा खरेदी करू शकता, किंवा तुमच्याकडं लोणचं जर तुम्ही आणत असाल तर त्याच्या देखील बरण्या घरात असतात, तर त्या अशा अशा पद्धतीच्या उभट पाहिजेत. चला तर आता हे धान्य आपलं या डाळी कशा टिकवायच्या, अशाच प्रकारे तुम्ही कडधान्यसुद्धा ठेवू शकता. चला तर तुम्हाला मी दाखवते की कसं स्टोअर करायचं ते. तर तुम्ही पाहू शकता आता हा आपला फ्रीज प्रत्येकाच्या घरात असतो आणि आता या फ्रीजमध्ये कसं स्टोअर करायचं ते सांगते. तर आता फ्रीजमध्ये खूप काही कप्पे असतात तुम्हाला माहिती. तर आपले जे दाराचे जे कप्पे आहेत ना, पाहू शकता हा दरवाजा आहे. तर ह्या दरवाजाला ना एक जागा पण असते बॉटल अडकवायला बघा. तर त्या बॉटलच्या जागेच्या आपण अशा पद्धतीने वापर करायचा आहे. अशा पद्धतीने या बरण्या डाळींच्या अशा भरून ठेवायच्या. तुम्ही मूग, मटकी, हरभरा, चवळी, उडीद सर्व प्रकारच्या अशा डाळी कडधान्य अशी स्टोअर करू शकता आणि हे वर्षानुवर्ष खराब होत नाही. तर नक्कीच करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि गॅरंटीने सांगते, वर्षानुवर्ष याला जाळी, आळी वगैरे किडे काहीही लागत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही स्टोअर करू शकता. धन्यवाद.